कोणी आहे का हो घरात?
बोला.
हे घ्या तुमचं बिल. रामाचं घर कोणतं आहे?
तो बघा झाड दिसायला का?
ते का पलीकडलं का?
पलीकडलं नाही हो, अलीकडलं.
अहो, पलीकडे काय ना?
अहो पलीकडलं नाही, अलीकडलं झाड दिसायले काय?
बरं बरं, ठीक आहे.
हा, तिथं नाही काय पक्का बसताय, रामाचा भाऊ आहे ते. जा.
ठीक आहे.
पाहायला कसले कसले नोकरी लागतात की आम्ही इथं मरायला इथं शिकून खैरे कुणी कडले कुठून लागायलेत की गोडीची.
मला हेच झाड वाटाले विचारतो. रामाचं घर हेच आहे?
हो मीच की हो, रामाचा हो पक्या हो मी.
बरं बरं, हे घ्या तुमचं बिल आलं हो.
असं वय.
हा.
एकक, दशक, शतक. चष्मा लावा लागते काय की? एकक, दशक, शतक. त्या काय होय की बॉय, छापलं नाही का हो बरोबर तुम्ही?
छापले हो.
आता हे परशाला विचारावं लागते वाटायला, काय बी ओळखू नाही म्हणायला. चष्म्याचा पॉइंट गेला वाटायला. अरे परशा, हे बघ बरं बिल किती आलं, जरा वाचायचं तुला.
बोल की. वाचायची की.
बघ बघ.
शक शतक दशक.
हे घे चष्मा घे, जरा मोठं दिसते आपले चष्मा, तुला लई भाग दिसते.
आज चष्मा नको रे बाप्पा, आर्मीच्या टाप शाळेत शिकून आलो रे. उगन माझ्या एवढ्या लांबच्या लांब गेलतो इथून 70 किलोमीटर.
बरं बरं, सांग सांग जरा.
एकक दशक शतक दशक.
एकक, दशक, शतक, हजार. एक समोर एक असलं म्हणजे 10,000.
अरे पक्या, 16,000 आले रे.
हा. 16,000 आले?
16,000 आले बघ.
16,000, 16,000.
मागू कसा मी अन मागू कुणा.